श्री नवनाथ कथासार अध्याय पाचवा. बारा मल्हार वनातील प्रसंग. श्री गणेशाय नमः. हिंगळादेवीचे दर्शन घेऊन तीर्थयात्रेस निघालेले मच्छिंद्रनाथ काही दिवसांनी बारामल्हार नावाच्या एका विस्तीर्ण अरण्यामय प्रदेशात गेले. सायंकाळच्या सुमारास त्यांनी एका वनातील देवळात मुक्काम केला. त्या रात्री काही केल्या त्यांना झोप येत नव्हती. मध्यरात्रीच्या सुमारास त्यांना असंख्य दिवट्या इकडून तिकडे जाताना दिसल्या. ते पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी उठून पाहिले तर तेव्हा ती भूतावळ असल्याचे त्यांनी लक्षात आले. या भूतांना आपण वश करून घेतले तर आपल्या कार्यामध्ये यांचाही काही उपयोग होईल या उद्देशाने त्यांनी हिंगळादेवीकडून मिळालेल्या स्पर्शास्त्राचा त्याचा प्रयोग केला. त्यामुळे ती सर्व भूते जागच्या जागी खिळून राहिली. त्यांना काही हालचालच करता येईना. त्या सर्व भूतांना बे वेताळाच्या भेटीस जाण्याचा नित्यनेम होता. पण त्या रात्री त्यांनी नेहमीचीच वेळ टळून गेली होती. ठरल्यावेळी भूतांचा समुदाय वेताळापाशी जमला तेव्हा त्यांच्या शतभरावरील भूतातील अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवली. त्याने त्याविषयी चौकशी केली असता अन्य गणांनी त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही असे सांगितले. म्हणून त्यांना शोधून आणण्यासाठी त्याने दुसरी पाच सात भूते पाठवली. ती भूते बारा मल्हाराच्या अरण्यात आली असता शतभरावरील भूते बलहीन अवस्थेत पर्वताप्रमाणे जमिनीस खिळून उभी असलेली दिसली. शोधक भूतांनी या प्रकाराबद्दल त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी उत्तर दिले, काय झाले कळत नाही. आम्ही सर्व नेहमीच्याच मार्गाने जात होतो, तोच अचानक जमिनीकडे खेचले गेलो आणि आमचे पाय चिटकून राहिले. सुटकेसाठी आम्ही खूप प्रयत्न केले पण पाऊलच टाकता येत नाहीत. येथे कोणीतरी सिद्धयोगी आले असावेत आणि ही सर्व त्यांचीच करामत असावी असे आम्हाला वाटते. म्हणून तुम्ही गाववस्तीत जाऊन तपास करा. त्यांच्या माहितीनुसार त्या शोधगणांनी गुप्तरूपाने सर्वत्र शोध घेतला असता देवळांमध्ये विश्रांती घेत असलेल्या नाथजी त्यांच्या दृष्टीस पडले. त्यांच्या डोक्यावरील जटाधार, कपाळावरील विभूती आणि शेंद्री टिळा, कानातील मुद्रा, गळ्यातील नाथपंथी आभूषणे व मुखातील तपश्चर्येचे तेज एका इत्यादी लक्षणे पाहून त्यांच्या सोबत्याच्या खुंटवून ठेवणारे हेच सिद्धपुरुष असावेत अशी त्यांची खातीरच झाली. मग ते पुढे मच्छिंद्रांपुढे प्रकट झाले आणि नम्रपणे म्हणाले, महाराज, आपण या भूतांना विनाकारण कशासाठी अडकवून ठेवले आहे? कृपा करून त्यांना मुक्त करा. यांना आमच्या प्रमुखांच्या म्हणजेच वेताळाच्या दर्शनाला जाऊ द्या. आज ही भूते त्यांच्या भेटीस येऊ शकली नाहीत म्हणून त्यांच्या आज्ञेने यांना शोधण्यासाठी आम्ही येथवर आलो आहोत. यावर नाथजींनी त्यांना सोडण्याला स्पष्ट नकार दिला व तुमच्या वेताळालाच इथे पाठवा असे सांगितले. तेव्हा हे सिद्ध सहजासहजी जुमानणारे नाहीत हे लक्षात घेऊन ते म्हणाले, महाराज, तुम्ही आमच्या विनंतीचा अवहेर करत आहात. हे बरे नाही. याचे फार वाईट परिणाम होतील. आमच्या वेताळ राजा महासमर्थ असून त्याचे विरही पराक्रमी आहे. त्याने ब्रह्मांडाचा चेंडू करून खेळ मांडला तर देव, दानव, गंधर्वही पळापळ करतील असा त्याचा दरारा आहे. तो बारा मल्हारासमवेत युद्धास टाकला तर तुम्ही धडकत नाही. त्याच्या दासांना अडकवून तुम्ही मोठाच अपराध केला आहे. तेव्हा ही गोष्ट त्याला कळण्यापूर्वीच त्यांना मुक्त करा. हे ऐकून ते म्हणाले, व्यर्थ वल्गना करू नका. तो वेताळ किती बलाढ्य आहे तेच मला पाहायचे आहे. त्यावेळी तुम्हाला सोडून मी त्याच्यावर मेहरबानीच करत आहे आणि तो येथे आल्याशिवाय मी त्यांना सोडणार नाही हे त्याला जरूर कळवा. हे उत्तर ऐकून ती भूते वेताळाकडे परत गेली आणि घडलेली सर्व वार्ता त्याच्या कानावर घातली. अष्टभूतांचा प्रभ पराभव आणि वेताळाशी करार. तो वृत्तांत ऐकून वेताळास कमालीचा संताप आला. त्याने आपल्या मानकऱ्यांना धाडून भूतांच्या आठही महापीठांच्या अधिकाऱ्यांना आपापल्या फौजेसह त्वरेने उपस्थित होण्यास सांगितले. त्याच्या आज्ञेनुसार ममदा, आज्ञा वेताळ, महिषासूर, धुळोवान, बाबर, झोटिंग, मुंजा असे नाना वीर आपापल्या फौजफाट्यासह कोटी संख्येने हजर झाले. वेताळाने सर्व हकीकत सांगून त्यांना युद्धासाठी निघण्याचे आदेश दिले. त्याबरोबर भूतांची ही प्रचंड सेना गगनभेदी गर्जना करत त्या अभयान रात्री मच्छिंद्राच्या रोखाने निघाली. त्यावेळी वेताळाला भूतांगणासह येताना पाहून नाथांनी हातामध्ये भस्म घेतले आणि त्यावर सर्वत्र मंत्र देवाची स्थापना करून ते भारून ठेवले. वज्रास्त्र मंत्राचा जप करून स्वतःभोवती एक वर्तुळ काढले आणि आपल्या मस्तकावरही वज्रशक्ती निर्माण केली. त्यामुळे आक्रमण झालेल्या भूतांचा त्याच्यापाशी जाता येईना. त्यांनी केलेली प्रचंड शरवृष्टीचा कुचकामी ठरली. ते पाहून भूतांच्या आठही प्रमुखांनी अत्यंत विशाळ रूपे धारण करून नाथावर मोठाले वृक्ष फेकले, पण त्यांना काही झाले नाही. हे सर्व वृक्ष त्यांच्या मंत्रशक्तींमुळे पर्वतमाथ्यावर फेकले गेले. तेव्हा त्यांनी त्यांच्या अंगावर सुकी लाकडे आणि वाळक्या गवताचा वर्षाव करून त्या ढिगास आग लावली. त्यामुळे उडालेला आगीचा प्रचंड भडका नाथजींनी जलदास्त्राच्या सहाय्याने शांत केला. त्यानंतर त्यांनी अग्निअस्त्र सोडताच भूतावळ गुप्त झाली व त्या अस्त्राचा उपयोग झाला नाही म्हणून त्यांनी जलदास्त्र प्रेरून तो पुन्हा वनी विझवला. हे पाहून ती भूतावळ पुन्हा प्रकट झाली. त्यांना पाहून त्यांनी त्वरेने स्पर्शास्त्र सोडले. त्यामुळे सर्व भूतांगण भूमीला चिकटले. त्यांच्या अष्टनायकांवर मात्र त्यांचा परिणाम झाला नाही. त्यांनी वारंवार चाल केली, पण नाथ भोवती अस्त्राचे कवच असल्याने त्याचे प्रत्यय फोल ठरले. हे अपयश पाहून वेताळाने त्याचे वज्रास्त्रच गिळून टाकले. ते पाहून नाथांनी त्याच्यावर वासवशक्ती सोडली. बेताळ आणि या त्या प्रचंड रणधुमाळी माजली. तेवढ्यात अष्टभूतांपती त्यांना जेरबंद करण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांची चलाखी पाहून त्यांनी पुन्हा वज्रास्त्र सिद्ध केले आणि दानवास्त्र जप जपून मधु, लीन, कुंभकर्ण, मरू, मालीमल, वळजेठी, मुचकुंद आणि त्रिपुर असे आठ महाबलाढ्य राक्षस निर्माण केले. ते प्रत्येक भूपतीला भिडले. ते द्वंद्व दिवसभर चालले. त्या युद्धात सर्व भूतनायक जर्जर होऊन मूर्छित पडले. असे दानव अदृश्य झाले. तिकडे वेताळ वासवास्त्राला भिडला होता, पण त्या शक्तीने त्याच्या छातीवर आघात करून त्याला मूर्छा येऊन गेली. ते पाहून नाथजीने वासवास्त्र आवरून घेतले. सावध होताच त्या सर्व भूपतींनी त्यांच्यावर पुन्हा चाल केली. तर तोच त्यांनी वासवास्त्र फेकले. त्यांच्या प्रभावाने त्याच्या देहातील वायूचे आकर्षण होऊन त्यांचे सर्व अवयव आखडले. त्यामुळे देहाचे चलनवलन बंद पडले. त्यांना प्राणांतिक यातना होऊ लागल्या. तेव्हा त्या सर्वांनी या जतीसमोर आपले काही चालत नाही, म्हणून त्यांना शरण जाऊन प्राणरक्षण करणे हिताचे आहे असा विचार करून त्यांना त्या क्लेशातून सोडवण्याची विनंती केली. म्हणाले, हे प्रताप सूर्य, तुमच्याशी युद्ध करण्याचा मूर्खपणा करून आम्ही स्वतःवरच दुःख ओढावून घेतले आहे. पण आता तुमचा मोठेपणा मान्य करून तुम्हाला शरण आलो आहोत. तेव्हा कृपा करून वैरभाव न धरता आमच्या जीविताचे रक्षण करा, अन्यथा आमचे मरण अटळ आहे. तुम्ही औदार्य दाखवून आम्हाला वाचवले तर आम्ही तुमची कीर्ती वाढवू. तुम्ही सांगाल ते काम करू आणि आमचे दूत होऊ राहू. तरी आमच्या शब्दावर विश्वास ठेवून आमच्यावर दया करा, आम्हाला वाचवा. त्यांची करुणा वचने ऐकून मच्छिंद्राचे मन द्रवले. ते अष्टभूत भूतपतींना म्हणाले, मी लोकांच्या कल्याणासाठी शाबरी विद्या हा काव्यमय मंत्रग्रंथ रचला आहे. त्याला देवाप्रमाणे तुम्ही सहाय्य व्हावे. जे कोणी त्यातील मंत्राचा पाठ करतील त्यांचा तो मंत्र तुम्ही सफल केला पाहिजे. मंत्राच्या सिद्धीचे ग्रहण काळातील वेळ मी कायम केली असून त्यानुसार कार्य राहणे हे तुमचे महत्त्वाचे कार्य असेल. ते सर्वांनी मान्य केल्यावर त्यांनी त्या प्रत्येकाला साधन प्रयोगातील आपले उद्दिष्ट काय असेल हे नीट समजावून सांगितले. मग त्यांना वाताकर्षण अस्त्रातून सोडवले आणि विभक्तास्त्र कल्पून स्पर्शास्त्राने खुंटवलेली समस्त भूतजात मोकळी केली. मुक्त झाल्यामुळे त्या सर्व भूतांना अत्यानंद झाला होता. नाथांना नमस्कार करून ती त्यांच्या नावाचा जय जयकार करू लागली. त्यांनीही त्या सर्वांना कल्याणप्रद आशीर्वाद दिले. तेव्हा ते आठही अधिपती आपल्या गणांना नीट बजावून म्हणाले, मच्छिंद्रनाथ हे आपले प्राणदाते आहेत. त्यांनी लोकोपकारासाठी शाबरी विद्येवर कवित्व केले आहे. आम्ही त्यांना शब्द दिले आहे, म्हणून त्यांनी दिलेल्या मंत्राचे पठण करणाऱ्यास तुम्ही न चुकता सहाय्य केले पाहिजे. त्या पाठकांची कार्यसिद्धी व्हावी म्हणून तुम्ही नेहमी दक्ष राहा. या त्यांच्या आज्ञेला सर्व गणांनी उत्स्फूर्त मान्यता दिली. नाथजींनी त्या पिशाचाकडून आणखी काही अटी मान्य करून घेतल्या. त्यात या युद्ध प्रसंगाचे आख्यान जो प्रसंग संग्रही ठेवेल आणि वाचेल त्याला सहाय्य करावे, त्याला त्रास देऊ नये, त्याच्यावरील संकटे निवारण करावे, त्याच्या कार्यात विघ्न आणू नये व त्याच्या घरात प्रवेश करू नये अशी प्रमुख अट होती. त्याप्रमाणे त्यांनी प्रत्येक गोष्ट मान्य करून ती असंख्य भूते, त्यांची अधिपती व त्यांचा प्रमुख वेताळ या सर्वांनी त्यांना वंदन केले आणि त्याची परवानगी घेऊन स्वस्थानी निघून गेले. अध्याय समाप्त.